तो मृत्यू पावला. मृत्यू पावण्यापूर्वी या देवराजनं एका शिव मंदिरामध्ये गेला आणि त्याला अत्यंत भूक लागली होती. काहीतरी खाण्यासाठी शोधत होता. दिवसभर उपवास घडला. या देवराजनं खाण्यासाठी काहीतरी मंदिरात शोधायला गेला, काहीच मिळालं नाही. अशी शिवकथा चालू होती, एका कोपऱ्याला बसून ऐकली. चुकून का होईना, पण आता कानात काही ऐकू येऊ लागल्यावर ऐकावं लागतं ते. ऐकली. यानंतर रात्री तो शिवमंदिरात चोरी करायला गेला. त्याला वाटलं की मला खायला तर काही मिळालं नाही, इथलं काहीतरी चोरून नेतो आणि बाहेर नेऊन विकतो आणि त्यापासून काहीतरी घेऊन खातो. अशा उद्देशानं या देवराजने शिवमंदिरामध्ये गेला. त्याच्याकडे काहीच नव्हतं म्हणून अंगावरचं उपरणं काढलं, त्याचा जाळ केला आणि शिवमंदिरात उजेड केला. शिवमंदिरामध्ये उजेड केल्यानंतर त्याला काहीतरी चोरायचं होतं, काहीच मिळालं नाही. तसाच बाहेर पडला. तेवढ्यामध्ये तिथल्या तुमच्यासारख्या ज्या आजूबाजूला मंडळी होती त्यांना जाग आली. त्यांनी त्याला चोरी करतो म्हणून बेदम मारहाण केली. हा पुढे गेला आणि तापाने फणफणू लागला. त्याला दिवसभर बसून त्याच्या पोटात काही नव्हतं, त्याला अगोदरच ताप आली होती, ज्वर झाला होता. त्या धुंदी धुंदीमध्ये तो जाऊन पाण्यात पडला आणि त्याचा मृत्यू झाला. तीन मार्गाने जर माणसाचा मृत्यू झाला तर त्याला मुक्ती मिळत नाही. एक, जर साप चावून एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला मुक्ती मिळत नाही. दोन, जर एखादा व्यक्ती अविवाहित वारला तर त्याला मुक्ती मिळत नाही, त्याला 84 लक्ष योनी भटकावं लागतं. आणि तीन, जर एखादा व्यक्ती पाण्यात पडून मेला तर त्याला मुक्ती मिळत नाही. त्यामुळं पाण्यात पडून वारल्यामुळं यमगण त्याला घ्यायला आले आणि शिवगण सुद्धा घ्यायला आले. मृत्यूनंतर विचारलं यमांनी की यानं आयुष्यभर फक्त पापच केलंय, व्यभिचार केला, चुकीचा संग केला, चोऱ्या केल्या, मांसाहार केला, मदिरापान केलं, याला तुम्ही तुमच्या शिव पर्वतावर न्यावं असं काय पुण्य यानं केले?
तेव्हा त्या शिवगणांनी सांगितलं, यानं एक दिवशी शिवमंदिरात उजेड केला होता आणि याची आई महान शिवभक्त होती. म्हणून म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर आईचं आचरण शुद्ध असेल, आई जर पतिव्रता धर्माचं पालन करणारी असेल, तर त्यातलं अर्ध पुण्य तिच्या अपत्यांच्या वाट्याला जातं. आई सतत शिवाची सेवा करायची, शिवाच्या चरणावर राहायची आणि त्यामुळं त्या मुलाला त्या आईचं पुण्य मिळालं. हा देवराज फक्त तेवढ्याशा गोष्टीमुळे त्याला मुक्ती मिळाली. त्याला शिवगण घेऊन गेले. यानंतर बिंदुक नावाचा एक ब्राह्मण होता. बाष्कल नावाचं समुद्रकिनारी एक गाव होतं. त्या गावामध्ये बिंदुक नावाचा एक ब्राह्मण राहायचा. पती पत्नी सुखाचा संसार चालू होता. जेव्हा माणसाच्या आयुष्यात सगळे सुख येतात, एकतर त्याला व्यसन गाठतात, नाही तर त्याला वाईट संगती गाठते. तीन गोष्टी माणसाला देवाकडे जाऊ देत नाही. एक वाईट अन्न, दुसरी वाईट संगत आणि तिसरी वाईट स्त्री. माणसाला मुक्तीकडे आणि देवाकडे जाऊ देत नाही. हा देवराज सुखी समाधानी चांगलं आयुष्य जगत होता. अचानकपणे त्याला दुर्बुद्धी सुचली. माणसं हुशार झाली, मोठी झाली की हळूच हातातला ग्लास बदलतो, ग्लासमधलं पाणी बदलतं. त्याच हॉटेलमध्ये पण बसण्याची जागा बदलते आणि वाईट वळणाला जातो. तसा तो देवराज व्यसन करू लागला, मदिरापान करू लागला, व्याभिचार करू लागला, वाईटांच्या संगतीत जाऊ लागला. बराच काळ त्यांना असं.